नमस्कार मित्रांनो, 30 वर्षांनंतरच्या या दिवाळीत देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी मृतप्राय नशिबाला पुन्हा जीव देणार आहे. वृश्चिक राशीच्या 7 मोठ्या भविष्यवाण्या ज्या तुमचे भान उडवतील. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तयार व्हा, कारण यंदाची दिवाळी फक्त प्रकाशाचा सण नाही, तर तुमच्या भाग्याच्या पुनर्जन्माचा पर्व होणार आहे. होय मित्रांनो, यंदाचा हा सण काही साधारण घटना नाही. काहीतरी असं दिव्य घडणार आहे ज्याची भविष्यवाणी प्राचीन ज्योतिषग्रंथांत दुर्लभ आणि दैवी योग म्हणून केली गेली आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या अदृश्य ब्रह्मांडीय शक्तीबद्दल जी या दिवाळीमध्ये तुमचं सुप्त नशीब जागृत करून तुमच्या आयुष्यात सुवर्णयुगाची सुरुवात घडवणार आहे. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत जो ग्रह सर्वाधिक प्रभावशाली आहे तो म्हणजे देवगुरु बृहस्पती. सध्याच्या काळात ते तुमच्या अष्टम भावात विराजमान आहे. हा भाव सामान्यतः रहस्य, संघर्ष आणि परिवर्तनाशी संबंधित असतो. पण जेव्हा या स्थानी गुरुची शुभदृष्टी पडते तेव्हा व्यक्तीच्या आयुष्यात असे चमत्कार घडतात की त्यांना समजून घेणंही कठीण होतं. आता तो काळ येत आहे जेव्हा हे परिवर्तन प्रत्यक्ष स्वरूप घेणार आहे. कारण 18 ऑक्टोबर 2025 रोजी देवगुरु बृहस्पती अष्टम भावातून निघून तुमच्या भाग्यभावात प्रवेश करणार आहे आणि याच क्षणापासून तुमच्या नव्या उजळ आणि ऊर्जावान जीवनकथेला प्रारंभ होणार आहे. हा योग साधारण नाही. जेव्हा बृहस्पती भाग्यभावात येतात तेव्हा व्यक्तीच्या आयुष्यातील प्रत्येक अंधारा कोपरा प्रकाशाने उजळतो. जिथे आधी अडथळे भिंत बनून उभे होते तिथे आता संधींचा वर्षाव होतो. जिथे मेहनतीचा परिणाम अपूर्ण राहत होता आता त्याच प्रयत्नातून नाव, कीर्ती, धन आणि आत्मविश्वासाची प्राप्ती होईल. सर्वात आनंददायी गोष्ट म्हणजे ज्यांनी परदेशात शिक्षण, करिअर किंवा स्थायिक होण्याचे स्वप्न पाहिले आहे त्यांच्यासाठी हा काळ वरदानासारखा आहे. देवगुरूंचा हा गोचर तुमच्या भाग्याचे दरवाजे पूर्णपणे उघडून टाकेल आणि नवांशपर्यंत पसरलेली गुरूंची अमृतदृष्टी तुमच्या प्रत्येक कर्माला फलितात रूपांतरित करेल. म्हणूनच वृश्चिक राशीच्या जातकांनो, ही दिवाळी फक्त उत्सव नाही, तर तुमच्या नशिबाच्या पुनर्जन्माचे प्रतीक ठरणार आहे. असा क्षण जेव्हा ब्रह्मांड तुमच्या बाजूने नवे अध्याय लिहायला सज्ज आहे. पण व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये प्रामाणिक मनाने लिहा, हर हर महादेव. व्हिडिओला एक सुंदरसा लाईक करा आणि शेअर करणे विसरू नका. चला जाणून घेऊया दिवाळीत देवगुरु बृहस्पती कोणते चमत्कारिक वरदान देणार आहेत आणि कोणत्या त्या 7 भविष्यवाण्या आहेत ज्या तुमचे मृतप्राय नशीब पुन्हा जिवंत करतील. तर चला सुरू करूया हा खास प्रवास. वृश्चिक राशीची पहिली अद्भुत भविष्यवाणी तुमच्या आयुष्याची दिशा बदलणारी ठरणार आहे. लक्षपूर्वक ऐका मित्रांनो.
देवगुरु बृहस्पती जेव्हा आपली कृपादृष्टी कोणावर टाकतात तेव्हा नशीबही शिर झुकवून आशीर्वाद देऊ लागते. त्यांच्या तीन दिव्य दृष्ट्या असतात, पंचम, सप्त आणि नवम. आणि यावेळी या तिन्ही दृष्ट्या वृश्चिक राशीवाल्यांच्या भाग्याला पूर्णपणे बदलून टाकणार आहेत. सर्वप्रथम बोलूया पहिल्या दृष्टीबद्दल, म्हणजे पंचदृष्टीबद्दल. यावेळी ही दृष्टी थेट तुमच्या लग्नभावावर पडत आहे. आता समजून घ्या, लग्नभावाचा खरा अर्थ हा तुमचा आत्मविश्वास, तुमचा विचार, तुमचे व्यक्तिमत्व आणि तुमचे अस्तित्व दर्शवतो. जेव्हा देवगुरु बृहस्पतीसारख्या शुभग्रहाची अमृतदृष्टी या भावावर पडते तेव्हा व्यक्तीच्या आत्म्यालाच हादरवून टाकणारा परिवर्तनाचा प्रवाह सुरू होतो. जिथे आधी मनात संशय होता तिथे आता विश्वासाची ज्योत पेटेल. जिथे गुंतागुंत होती तिथे आता मार्ग स्पष्ट दिसू लागतील. निर्णयक्षमता प्रबळ होईल आणि आयुष्यात नवी सकारात्मक ऊर्जा वाहायला लागेल. जणू मन म्हणेल, आता मी ठरवलंय ते नक्की पूर्ण करीन. आता पुढे जाऊया दुसऱ्या दृष्टीकडे, म्हणजे सप्तम दृष्टीकडे. ही दृष्टी यावेळी तुमच्या पराक्रमभावावर पडत आहे. हेच ते स्थान जिथून जन्म घेतात तुमचे प्रयत्न, धैर्य आणि कर्मशक्ती. आतापर्यंत तुम्ही जितका प्रयत्न केला त्याचं फळ अनेकदा अपूर्ण राहिलं. पण आता बृहस्पतींची ही शुभदृष्टी तुमच्या परिश्रमाला अनेक पटींनी वाढवून फलित देईल. अडकलेली कामं गती पकडतील, जुन्या योजना साकार होतील आणि तुमच्या कर्माची दिशा थेट यशाकडे वळेल. भाऊ बहीण यांच्यातील नाती पुन्हा गोड होतील. व्यवसाय किंवा नोकरीत अचानक एखादी सुवर्णसंधी समोर येऊ शकते. दिवाळीमध्ये एखादी अनपेक्षित घटना तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की देवगुरूंची दृष्टी फक्त आकाशात नाही, तर तुमच्या भाग्यावरही तेजाने चमकत आहे. आता बोलूया विद्यार्थ्यांबद्दल. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तयार व्हा, कारण हा काळ तुमच्या जीवनाचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. गुरुच्या कृपेने तुमची बुद्धी आणि एकाग्रता दोन्ही उच्च स्तरावर असतील. तुमची समज आता केवळ पुस्तकांपुरती मर्यादित राहणार नाही, तर निर्णय घेण्याच्या क्षमतेत गती आणि परिपक्वता येईल. जे विद्यार्थी आत्तापर्यंत संघर्ष करत होते ते अचानक आपल्या अभ्यासात चमकू लागतील. स्पर्धा परीक्षांमध्ये यशाचे मजबूत योग निर्माण होतील आणि एखादी गुरु समान व्यक्ती जीवनाची योग्य दिशा दाखवेल. त्याच वेळी ज्या पालकांच्या मनात त्यांच्या मुलांबद्दल चिंता होती त्यांच्यासाठी हा काळ दिलासा आणि आशा घेऊन येईल. बृहस्पतींच्या पंचम दृष्टीमुळे संततीशी संबंधित प्रत्येक अडथळा हळूहळू दूर होईल.
एखाद्याच्या जीवनात संतती सुखाचे आगमन होईल, तर एखाद्याच्या मुलांच्या शिक्षणात, करिअरमध्ये किंवा विचारसरणीत अद्भुत सकारात्मक बदल दिसेल. आता दुसऱ्या आणि सर्वात प्रभावशाली वरदानाबद्दल बोलूया, जे थेट तुमच्या आर्थिक स्थितीशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, देवगुरु बृहस्पती तुमच्या कुंडलीतील धनभावाचे स्वामी आहेत. त्यामुळे ज्या लोकांनी दीर्घकाळ आर्थिक दबाव, अस्थिरता किंवा कर्जाचे ओझे जाणवले आहे, त्यांच्यासाठी आता काळ नवी सुरुवात घेऊन येत आहे. हळूहळू तुमच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि संतुलन उतरू लागेल. बँक बॅलन्स वाढेल, नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील आणि तुमच्या कामांमध्ये अनपेक्षित आर्थिक लाभ दिसू लागेल. सर्वात रोचक गोष्ट म्हणजे तुमची वाणी आता एक नवी शक्ती प्राप्त करेल. तुमचे शब्द आता केवळ बोल नाही, तर लोकांच्या मनाला प्रभावित करणारी एक ऊर्जा बनतील. अडकलेली काम फक्त तुमच्या बोलण्याच्या आणि बुद्धीच्या प्रभावाने पूर्ण होऊ लागतील. पण येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वृश्चिक राशीच्या व्यक्तीला हे फळ समान प्रमाणात मिळणार नाही. हा परिणाम पूर्णपणे तुमच्या जन्मकुंडलीत देवगुरु बृहस्पतींची स्थिती कशी आहे यावर अवलंबून आहे. जर ते 6व्या, 8व्या किंवा 12व्या भावात स्थित असतील किंवा तुमच्या कुंडलीत त्या स्थानी मकर राशी क्रमांक 10 लिहिलेली असेल, तर त्यांचा प्रभाव काही प्रमाणात कमी होऊ शकतो. पण जर बृहस्पती या अशुभ स्थानी नसतील, तर समजून घ्या की दिवाळीमध्ये तुमच्या भाग्याचे सुवर्णद्वार खुलणार आहे. प्रत्येक अपूर्ण स्वप्न आता पूर्णतेकडे जाईल. गुरूंचा आशीर्वाद तुमच्या जीवनात नवी दिशा, नवा तेज आणि आत्मविश्वासाची किरणे पसरवेल. आता प्रश्न निर्माण होतो, काय करावे जेणेकरून या शुभ संयोगाचा संपूर्ण लाभ मिळू शकेल? तर ऐका लक्षपूर्वक. दररोज श्रद्धा आणि विश्वासाने गुरुवे नमः या मंत्राची एक माळ जप करा. जर वेळ कमी असेल तर किमान 11 वेळा त्याचे उच्चारण अवश्य करा. हा मंत्र तुमच्या जीवनात गुरूंची सकारात्मक ऊर्जा जागृत करतो. याशिवाय शक्य असल्यास दररोज किंवा आठवड्यातून एकदा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करा किंवा श्रद्धेने ऐका. हे पठण बृहस्पती ग्रहाला प्रसन्न करते आणि तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर करून शांती व सौभाग्य आणते. आता बोलूया रत्नधारणाबद्दल. जर तुमच्या कुंडलीत बृहस्पती शुभ भावात स्थित असतील, तर एखाद्या योग्य ज्योतिषाचार्यांचा सल्ला घेऊन पुखराज रत्न धारण करता येईल. हे रत्न तुमचा आत्मविश्वास, निर्णयक्षमता आणि सौभाग्य अनेक पटींनी वाढवते. परंतु लक्षात ठेवा, जर बृहस्पती नीच राशीत किंवा अशुभ भावात स्थित असतील तर कधीही पुखराज धारण करू नका, कारण अशा परिस्थितीत हे रत्न लाभाऐवजी हानी पोहोचवू शकते.
या सोप्या पण प्रभावी उपायांना अंगीकारल्यावर तुम्ही स्वतः अनुभवाल की दिवाळीच्या आधीच तुमच्या जीवनात एक नवी ऊर्जा आणि दिशेचा प्रवाह सुरू झाला आहे. म्हणून तयार राहा मित्रांनो, कारण येणारी ही दिवाळी फक्त दिव्यांच्या प्रकाशाचा सण नाही, तर तुमच्या भाग्याच्या जागरणाचा आणि समृद्धीच्या उत्सवाचा प्रारंभ ठरणार आहे. लक्षात ठेवा, योग्य दृष्टिकोन आणि योग्य उपाय हेच जीवन बदलतात आणि हाच संयोग तुम्हाला भोलेनाथांच्या आशीर्वादाने नव्या उंचीपर्यंत नेईल. या दिवाळीने फक्त आपल्या घरांना प्रकाश दिला नाही, तर आपल्या आयुष्यात नवीन संधी, नवे आशा आणि भाग्याचे सुवर्ण क्षणही प्रकट केले. आपल्या श्रमाला फळ मिळावे, आत्मविश्वास वाढो आणि जीवनात प्रत्येक क्षण प्रकाशमय बने, अशी देवगुरु बृहस्पतींची कृपा सदैव आपल्या सोबत राहो. धन्यवाद. हर हर महादेव.